नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्दी झाली असेल, खोकला येत असेल आणि छातीमध्ये कफ जमा होऊन खरखर खरखर अशी छाती करत असेल तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि अगदी सोपा, कधीही सहजतेने करता येणारा असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर मित्रमैत्रिणींनो, हा उपाय जो आहे ना अगदी साधा व रामबाण आहे आणि यामुळे आपली सर्दी जी आहे ती सहजतेने गायब तर होतेच, परंतु आपल्याला यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. आणि हा जो उपाय आहे हा उपाय आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना करू देखील शकतो. तर आता यासाठी सर्वात प्रथम म्हणजे काय करायचे आहे, जे पाणी आपण दिवसभर पितो ना ते पाणी कोमट करून मगच प्यावे आणि पिताना अगदी गटगट करून पिऊ नका, तर हळूवारपणे आपल्या गळ्याला याचा शेक लागेल वर मान करून हळूहळू या पाण्याचे सेवन करा. यामुळे गळ्याला शेक लागतो व कफ, सर्दी यापासून आपल्याला सुटका होण्यास मदत होते. आणि यासाठी येथे मी वेखंड पावडर घेतली आहे. वेखंड पावडर आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा ऑनलाईन देखील सहजतेने मिळून जाते. आता जितकी वेखंड पावडर असेल ना तितकीच आपल्याला यामध्ये हळद पावडर घ्यायची आहे. हे छान असे मिक्स करून घ्या व यामधील जे अर्धे मिश्रण आहे ना हे एका पात्रात टाकायचे आहे आणि हे मिक्स होईल इतपत यामध्ये मध मिक्स करा. साधारण एक चमचा भरून इथे मी मध टाकले आहे. याप्रमाणे छान मिक्स करून हे मिश्रण ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी प्रथम कोमट पाणी हळूवार पिल्यानंतर हे संपूर्ण चाटून चाटून एका वेळेस संपून द्यायचे आहे. आणि ही जी पावडर उरली आहे ना तर ही पावडर कुठे वापरायची, तर यासाठी याप्रमाणे एक लोखंडाचे पात्र घ्या, हे छान कडकडीत गरम करून घ्या. हे छान लालबुंद झाले, छान तापले की याप्रमाणे गॅसवरून काढून घ्या. आणि ही जी पावडर आहे ना ही पावडर यामध्ये टाकायची आहे आणि याची जी धुरी येत आहे ही धुरी आपण घ्यायची आहे. आणि हा धूर कधी घ्यायचा तर रात्री झोपताना घ्यायचा आहे. झोपण्यापूर्वी घ्या. ही धुरी छान नाकामध्ये जाते व आपली जी सर्दी आहे ना ती अगदी सहजतेने मोकळी होते, कफ निघून जातो पूर्णपणे, आपल्याला छाती मोकळी होऊन लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला बरे वाटते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळतो.
परंतु ही धुरी घेतल्यानंतर लगेच झोपून जायचे आहे, म्हणजे याचा इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून लगेच मिळेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.